शिक्षक दिन भाषण. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी सर्व आदरणीय गुरुजनांना वंदन करून शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि शिक्षक दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करतो. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आज पाच सप्टेंबर भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तामिळनाडूमधील तिरुतन्नी या एका छोट्याशा गावी दक्षिण भारतात झाला. मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून त्यांनी पदवीचे शिक्षण घेतले आणि त्याच कॉलेजमधून पदव्युत्तर शिक्षण घेतले. पुढे ते कोलकाता विद्यापीठात प्राध्यापक आणि नंतर कुलगुरू झाले. त्यानंतर बनारस विद्यापीठाचे कुलगुरू झाले. या दोन्ही विद्यापीठात काम करत असताना त्यांनी प्राध्यापक पदाचा त्याग केला नाही. आठवडाभराचे अध्यापनाचे काम सांभाळून शनिवार आणि रविवार ते प्रशासकीय कामासाठी देत असत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शैक्षणिक कारकिर्दीत यश संपादन केल्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. तेरा मे एकोणीसशे बावन्न ते बारा मे एकोणीसशे बासष्ट पर्यंत ते भारताचे उपराष्ट्रपती राहिले. नंतर तेरा मे एकोणीसशे बासष्ट ते तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत त्यांनी भारताचे राष्ट्रपती म्हणून काम पाहिले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन राष्ट्रपती असताना त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही विद्यार्थी वाढदिवस साजरा करण्यासाठी आले असता त्यांनी त्यांचा वैयक्तिक वाढदिवस साजरा करण्यास नकार दिला आणि त्याऐवजी हा वाढदिवस संपूर्ण भारतातील शिक्षकांना समर्पित व्हावा, या दिवशी सर्व शिक्षकांचा सन्मान व्हावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर त्यांच्या सहकार्यांनी आणि भारत सरकारने त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले. त्यानुसार पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी भारतात पहिला शिक्षक दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर प्रत्येक वर्षी पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व आहे. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ते आपल्यावर चांगले संस्कार करतात.
आपल्या कलागुणांना वाव देतात. म्हणून गुरूंना गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असा श्लोक म्हणून वंदन केले जाते. गुरुमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा वास आहे असे समजून गुरूंची पूजा केली जाते, गुरूंचा आदर केला जातो. आपल्या आईवडिलांकडून आपल्याला आयुष्य मिळते, पण ते आयुष्य सुंदर व यशस्वी कसे जगावे हे शिक्षकच शिकवतात. आपल्याला जीवनाच्या उच्च स्थानी पोहोचवण्यासाठी ते मार्गदर्शकाची भूमिका बजावतात. शिक्षक म्हणजे असा दिवा असतो जो आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करतो आणि आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश भरतो. म्हणून आजच्या या शिक्षक दिनी सर्व गुरुजनांना माझ्या अंतःकरणापासून वंदन करतो, त्यांच्या प्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.